Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय शाळा डाळिंब येथे हळदी कुंकू कार्यक्रमात कायद्याचे धडे. उमरगा तालुक्यातील डाळिंब येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत हळदी कुंकू कार्यक्रमाअंतर्गत तालुक्याचे महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अनुसया माने यांनी उपस्थित महिलांना कायद्याचे धडे देत असताना महिलांनी कायद्याचे माध्यमातून आपलं संरक्षण कसं केलं पाहिजे, मातांनी आपल्या मुलीचं संरक्षण कसं केलं पाहिजे, मुलगी स्वतःचं संरक्षण कायद्याच्या माध्यमातून कसं करू शकते, यासाठी कायद्यात काय तरतुदी आहेत, बालविवाह करणे किती घातक आहे, अशा अनेक विषयांवर उपनिरीक्षकांनी सखोल माहिती दिली. त्या हळदी कुंकू कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री कोकळगावे ए एन करत असताना मुलीचे शिक्षण, मातांनी आपल्या पाल्याची कशी तयारी घ्यावी, आपण आपल्या मातृभाषेतून शिक्षण द्यायला पाहिजे. आज नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदर्श अशा कार्याची ओळख विद्यार्थ्यांना, माता पालकांना, माता भगिनींना करून दिली पाहिजे. महिला पोलीस श्रीमती एन एम खापरे यांनी उपस्थितांना कायद्याचे शिक्षण दिले. तदनंतर सर्व माता भगिनींचा उखाणे, संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात असे मनोरंजनाचे खेळ घेण्यात आले. याप्रसंगी शाळेतील माता व आशा कार्यकर्ते श्रीमती मनीषा सुरवसे यांनी शाळेत असे अनेक उपक्रम घेत असून या उपक्रमाने विद्यार्थ्यांना शारीरिक, बौद्धिक व मानसिक मदत होते असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीमती सुलक्षणाताई कांबळे, प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच श्रीमती रंजनाताई सातपुते, सदस्या श्रीमती देवकते, असलमजी सेडमवाले, सदस्य श्रीमती आयेशा जेवडे, महिला लोकप्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील महिला शिक्षिका श्रीमती उज्ज्वला बिराजदार, त्याचबरोबर आशा माने, सुनीता पोद्दार, रत्नमाला सगर, शर्मिला कुलकर्णी, श्रीमती शुद्धमत्ता भोसले, वैशाली ढेरे यांनी उत्कृष्ट केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील वरिष्ठ शिक्षक श्री धनराज फुरडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन माने यांनी केले. या कार्यक्रमात सहकार्य विनोद सूर्यवंशी, प्रवीण शिंदे, सुभाष सुरवसे, धनराज भुसार, हरिश्चंद्र राठोड, बालाजी कवठे, विजयसिंह चव्हाण, मुकिंदा गवळी यांनी केले. उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती हमीदा नू रसे व उर्दू शाळेच्या मुली, गावातील माता भगिनी, महिला व कुमारिका मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नियम अपेक्षित असतील. सातवा काही अंतर्मुखी खोल दयानंद म्हणतात जरा हसून करू.
बस, वेळ संपली. हा, ऐका सर्वजण.
द्राक्षाच्या वेलीवर पंचरंगी पाखरू, बसवराजचं नाव घेते गरीबाचं लेकरू.
एक.
तुळशीच्या कट्ट्यावर रांगोळी काढते मोराची, बसवराजचं नाव घेते कन्या आहे मोराची.
हां, दोन,
भाट्यांच्या कुंडीवर बेल घालते वाकून, बसवराजचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
तीन,
कोकवाचा करंडा निऱ्याच्या घोळ्यात, बसवराजचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
चार, या
किती झाले? चार झाले.
हां, चार. टाइम ऑफ किती?
वेळ वेळ वेळ.
हां, थंड सांग.
शिवाजीचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यात, बसवराजचं नाव घेते उस्मानाबाद जिल्ह्यात.
पाच. ना, अजून दोन सेकंद आहेत आणखी, दहा सेकंद.
वेळ संपली की हं?
बघा.
संपली वेळ.
ऑफ. पाच.
पाच घेतलेत, पाच. आणखीन कुणी आहे का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.